नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. दिव्यांग वृद्ध निराधारानो आपल्या हक्कासाठी अनेक अधिकारी मान्यवरांच्या उपस्थित दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती सभागृह बिलोली येथे संघर्षाची पुढील रणनीती ठरविण्यासाठी मेळाव्यात उपस्थित राहावे असे आवाहन बिलोली तालुका अध्यक्ष बालाजी होनपारके यांनी केलेले आहे. शासन प्रशासन यांना जागे करण्यासाठी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांच्या अध्यक्षतेखाली उद्या मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या मेळाव्याचे उद्घाटन माननीय गजाननरावजी शिंदे, तहसीलदार बिलोली.
जय श्रीराम.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्रीनिवास पद्मवार, माननीय गटविकास अधिकारी बिलोली.
जय श्रीराम.
दिव्यांग वृद्ध निराधारांचे मराठवाडा संपर्क प्रमुख सुधाकररावजी पिलंगुडे, मानी गोविंदरावजी मुंडकर ज्येष्ठ पत्रकार, मानी माधवरावजी अटकोरे अर्पणा अवयवदान समिती संस्थापक अध्यक्ष. प्रमुख उपस्थिती पोलीस निरीक्षक माननीय अतुल भोसले साहेब बिलोली, माननीय सतीशरावजी पुदाके मुख्य कार्यकारी अधिकारी नगरपालिका बिलोली, माननीय आगार व्यवस्थापक नरसिंग निम्मलवाड बिलोली, माननीय कमलाकर जमदाडे संपादक लोकसेवा न्यूज, माननीय शहाजी वरकेंडे पाटील संपादक शिवगर्जना न्यूज, माननीय आरिफ शेख निमटेकर संपादक महाराष्ट्र चोवीस न्यूज, माननीय मुस्ताफा पिंजारी पत्रकार संरक्षण तालुका सचिव मुखेड, माननीय रामप्रसाद चन्नावार ज्येष्ठ पत्रकार इत्यादी मान्यवरांच्या उपस्थित हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांनो, न्याय हक्क मिळावा म्हणून आपण दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने नांदेड जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये शासन प्रशासन यांना जागे करण्यासाठी अनेक निवेदनं आंदोलनं केल्यामुळे अनेक लाभ आपणास मिळत आहेत. पण अनेक प्रश्नासाठी नांदेडचे माजी जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेब आणि सर्व संबंधित अधिकारी व गट विकास अधिकारी, सर्व खाते प्रमुख व दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील आणि शिष्टमंडळासोबत सात वेळा बैठकी, एक वेळा सुनावणी घेऊन कनिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या आदेश व निर्देशाची अंमलबजावणी केली जात नसल्यामुळे दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने अनेक तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा त्या निवेदनाचे साधे उत्तर मिळत नसल्यामुळे नूतन जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा देताच नूतन जिल्हाधिकारी नांदेड यांनी अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संबंधित अधिकारी, जिल्ह्यातील एकोणीस अधिकारी व दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डाकोरे आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यासोबत माननीय जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात बैठक संपन्न झाली.
जय श्री राम.
पण या बैठकीमध्ये अनेक कनिष्ठ अधिकारी अनुपस्थित होते.
जय श्री राम.
प्रत्यक्ष आदेश असताना सुद्धा अनेक अधिकारी उपस्थित नव्हते. तरी महोदय साहेबांनी दिव्यांगाच्या अनेक प्रश्नावर चर्चा करून संबंधित अधिकारी यांना फोनवर चर्चा करून आदेश दिले आहेत. पण आपण सनदशीर मार्गाने अनेक आंदोलन करून वरिष्ठ अधिकारी आणि बैठका व सुनावणी घेऊन जर न्याय हक्क मिळत नसल्यामुळे आपल्याला पुढील दिशा, आपली पुढील रणनीती संघटितपणे संघर्षासाठी दिव्यांग वृद्ध निराधार बांधवांनी या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावे असे आवाहन नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख नागोरावजी बंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शेरकोरवार, जिल्हा सचिव अनिल रामदिनवार, दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र नांदेड जिल्ह्यातील पदाधिकारी बिलोली तालुकाध्यक्ष बालाजी होनपरगे, नायगाव तालुकाध्यक्ष विठ्ठल बेलकर, मुखेड तालुकाध्यक्ष मखदूम शेख उंद्रीकर, उमरी तालुकाध्यक्ष गजानन वहिंदे, माहूर तालुकाध्यक्ष उमेश भगत, हदगाव तालुकाध्यक्ष नामदेवरावजी बोडके, अर्धापूर तालुकाध्यक्ष दिगंबरजी लोणे, लोहा तालुकाध्यक्ष शेख हनीफ, कंधार तालुकाध्यक्ष चांदू गवाले, देगलूर तालुकाध्यक्ष रवी ठाकूर, नांदेड तालुकाध्यक्ष शेख मुस्ताफा, किनवट तालुकाध्यक्ष अंकुश राठोड, महिला तालुका अध्यक्ष बालिताई जंगनवाड, सविता नावंदे नांदेड आणि नांदेड तालुक्यातील पदाधिकारी आणि बिलोली तालुक्याचे सचिव शंकर मेत्रे, दत्ता मुखेड तालुक्यातील सचिव दत्तात्रय सोनकांबळे, रावसाहेब बसवदे, चांदराव चव्हाण, हनुमंत हेळगिरे, बिलोली तालुका उपाध्यक्ष गोपाळ आडबलवार आणि श तालुका सचिव शंकर मेत्रे, संतोष नरवाडे, कोश रामजी गायकवाड आणि वृद्ध अध्यक्ष दिगंबर तरटे, लालू वाघमारे, राजू श्रीरामे, पिरांजी पंदिलवाड इत्यादी पदाधिकाऱ्यांनी बिलोलीच्या मेळाव्यात उपस्थित राहण्याचे आवाहन केलेले आहे.
जय श्री जय श्री राम.
असे प्रसिद्धी पत्रक दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र तालुका अध्यक्ष.
जय श्री राम.
तुम्ही तुम्ही तर काय बोलाले हो? मम्मी सोबतच करायला.
जय श्री राम.
हा.
पंचवीस सव्वीस हार झाला.
अबा बाबा बाबा, सव्वीस हजार झाले.
कोणा कोणाला घालायचे नाही.
वा वा वा, लय झाले मग. अरे पण लयच बारीक.
हो. काका, पंचवीस सव्वीस हार झाले.
लय बारीक होत झाले का?
नाही नाही नाही, हार घालायचं तुम्हाला.
दाखव बरं हार.
आता तर हे करून ठेवलं, चांगलं केलंय, घाल नको शिवानी. गुन्हा होता त्याचा. नाही नाही, वरून. आहे मग निघणार ते का?
आहे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
बरं, घाल नको.
जय श्री राम.